बातमी भिवंडीतून. Bhiwandi एमआयडीसीतील कारखान्याला भीषण आग लागली आहे. 3 मजली इमारत जळून खाक झाली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. भिवंडीमध्ये एमआयडीसीतील कारखान्याला ही भीषण आग लागलेली आहे. 3 मजली इमारत आहे आणि प्रचंड अशी ही आग लागली. दरम्यान अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे काम हे सुरू आहे. मात्र आगीची दाहकता प्रचंड आहे. 3 मजली इमारतीला ही भीषण आग लागली आहे. Bhiwandi इथल्या एमआयडीसी परिसरात आग लागली आहे. कारखान्यालाही भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. तर आपले प्रतिनिधी अनिल गजरे यांनी अग्निशमन दलाच्या जवानांसोबत बातचीत केलेली आहे, पाहूयात.
Bhiwandi तालुक्यातील कोनगाव परिसरातील सरुली गावात एका डायपर कंपनीला आग लागली असून ही आग रात्री अचानक लागली आहे. आगीचं कारण अजून स्पष्ट झालेलं नसून आपण पाहू शकता कशी आग ही भयंकर आहे. या आगीत खालून 3 माळ्यापर्यंत पूर्ण आग ही लागलेली आहे. या आगीमध्ये सर्व डायपर बनवणारे कपडा असेल, कापूस असेल, सर्व सामुग्री असेल, ही आग लागलेली आहे. तसेच आपल्याकडे जे Fire Brigade चे अधिकारी आहेत, आपल्याला जाणून घेणार आहोत. साहेब, तुम्हाला पहिला कॉल किती वाजता आला होता आणि कसे काय आगीचं संघर्ष?
आम्ही ठाणा Fire Brigade चं मी स्टेशन ऑफिसर प्रमोद काकळीज. आम्हाला साधारण 3 वाजता हा कॉल आला होता. आम्ही आमच्या साहेबांच्या हुकमावरून, CFO साहेबांच्या हुकमावरून आम्ही या ठिकाणी 3:30ला निघालो आणि 4 वाजता आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आग विझवायचं काम आम्ही सकाळपासूनच करत आहोत आणि या ठिकाणी लहान मुलांचे हगीज आणि कापूस असल्याकारणाने आगीनी तीव्र रूप धारण केलं होतं, परंतु आम्ही शर्थीचे प्रयत्न करून या ठिकाणी आग विझवायचा प्रयत्न करत आहोत. पाण्याची कमतरता थोडीफार सकाळी भासत होती, परंतु आम्ही स्थानिक लेवलला थोडं सांगून आता कुठेतरी पाण्याची व्यवस्था पूर्णपणे व्यवस्थित आहे. एक 2-3 तास लागतील अजून पूर्णपणे आग विझवायला.
आग कशामुळे लागले, काही निदान काय आलंय का?
नाही, त्याचं निदान तर अजून आम्हाला काय कळू शकलं नाही आहे. बाकीची काय आहे पाहणी ते वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी करतीलच. आता सध्या आग विझवायचं काम चालू आहे.
नक्कीच हे आग विझवण्याचं काम चालू असून अजून 2 ते 3 तास लागतील असे अधिकाऱ्यांनी सांगितले. Bhiwandi अनिल गजरे, Jai Maharashtra News.